बट थोडंसं या प्रोग्रामबद्दल जर सांगायचं झालं तर आता मागील बरेच वर्षापासून, म्हणजे काही दशकांपासून किडनी ट्रान्सप्लांटचा प्रोग्राम हा बजाज रुग्णालयामध्ये सुरू आहे. आणि पूर्वीच्या काळी सुद्धा बऱ्यापैकी चॅरिटेबल काम आणि योजनेअंतर्गत थोडी आर्थिक सहाय्य घेऊन असे ट्रान्सप्लांट्स आम्ही करायचो, पण त्यात बऱ्याच अडचणी असायच्या आणि रुग्णाला कुठल्याही प्रकारच्या संस्थेकडनं जरी मदत मिळाली तरी 3 ते 4 लाख रुपये स्वतः खर्च करायला लागायचे. आणि पूर्णपणे योजनेअंतर्गत जे ट्रान्सप्लांट व्हायचं औरंगाबाद शहरांमध्ये एक दोन ठिकाणी, तर तिथे असं होतं की बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज व्हायचा, रुग्णांना वरील खर्च भरपूर यायचा आणि बऱ्याच अडचणी होत्या. आणि किडनीचा आजार म्हणजे डायलिसिस डिपेंडेंट किडनी फेल्युअर हा आजार हा कधीही मी नेहमी म्हणत असतो की हा आजार एका पेशंटचा नाही आहे, हा आजार एका फॅमिलीचा आहे. म्हणजे त्या फॅमिलीला तो आजार झाला आहे. कारण आता तुमच्या मागे बसलेले काही आमचे रुग्ण आहेत जे यशस्वीरित्या ट्रान्सप्लांट होऊन डिस्चार्ज झालेले आहेत, तर तो रुग्ण कधी एकटा येत नाही. रुग्ण त्याच्यासोबत एक नातेवाईक, डोनर, कमीत कमी कुटुंबातले 3 लोक रुग्णग्रस्त होतात, कमीत कमी 2 लोकांचा रोजगार जातो. आणि आपल्याकडे असलेली आर्थिक सोशल परिस्थिती बघता घरातल्या 2 लोकांची जर कमाई आणि रोजगार गेला तर कोणी हवाल दिली तर हा आजार हा नेहमी एका कुटुंबाचा आजार असतो. तर याच्यावर बरीच चर्चा झाली की यात कसं काय करता येईल. आणि योजनेअंतर्गत आपण जर इतर राज्यांची तुलना केली तर महाराष्ट्र सरकार हे फार कमी पैसे देतं. तर योजनेअंतर्गत चांगल्या प्रतीचं दर्जेदार सर्व गोष्टी वापरून ट्रान्सप्लांट करणं हे खूपच अवघड आहे. तर मग याच्यावर काय तोडगा काढता येईल? आता आपण सरकारी योजना तर लगेच बदलू शकत नाही, त्याला बऱ्याच अडचणी असतात. तर याच्यावर सखोल चर्चा झाली होती आणि मॅनेजमेंट सीओ सरांची त्यामध्ये खूपच चांगली मदत झाली. आणि doctor George Fernandes, doctor Rote sir, Milind Vaishnav, doctor Milind Vaishnav या सगळ्यांच्या सोबत चर्चा झाल्यानंतर शेवटी या कार्यक्रमाला रूप देण्यात आलं. म्हणजे हा एक खूपच मोठा आणि माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी पाहिलेल्यापैकी सर्वात मोठा असा फ्री ट्रान्सप्लांटचा प्रोग्राम आहे. कारण जनरली आपण जे ऐकतो की एखाद्या व्यक्तीचं चॅरिटीमधनं ट्रान्सप्लांट झालं, या आधी पण व्हायचे बजाजमध्ये ट्रान्सप्लांट चॅरिटीमध्ये अगदी फ्री, पण that used to be case based occasional transplant. हा प्रोग्रामचं डिझाईनच यासाठी करण्यात आलं की कुणी अडू नये, म्हणजे कुणीही व्यक्ती ज्याच्या घरात इलिजिबल आणि मेडिकली फिट डोनर आहे, जे लिगली ऍक्सेप्टेबल आहे, अशा रुग्णाला पेशंट म्हणजे रुग्ण आणि डोनर यांची शस्त्रक्रिया, ऍडमिट असल्यानंतर लागणारे साहित्य, ऍडमिट असल्यानंतर लागणारे मेडिकेशन्स, ॲनेस्थेशियाचा खर्च, ऑपरेशन थिएटरचा खर्च, हा सर्व समाविष्ट मोफत करण्याचा हा निर्णय घेण्यात आला होता आणि तो एक दोन नव्हे तर 100 केसेससाठी. तर सुरुवातीला बऱ्याच वेळेस चर्चा अशी झाली की हे फक्त कागदावर आहे, हे यशस्वी करणं फारच अवघड आहे किंवा याला भरपूर अडचणी येतील, आणि ते खरंही होतं की अडचणी अनेक आहेत, कारण इतर ऑपरेशन्समध्ये फक्त रुग्ण आणि डॉक्टर एवढंच असतात. किडनी ट्रान्सप्लांट हे एक चॅलेंजिंग आहे, कारण किडनी ट्रान्सप्लांटमध्ये रुग्ण आणि डॉक्टरांच्या मध्ये डोनर आहे, ऍडमिनिस्ट्रेशन आहे, मॅनेजमेंट आणि गव्हर्नमेंट सिस्टम आहे. कारण किडनी ट्रान्सप्लांटमध्ये अगदी रुग्ण तयार आहे, डोनर तयार आहे, डॉक्टर तयार आहे, पण असं नाहीये, कारण डॉक्टरांची टीम लागते, 2 अनेस्थेटिस्ट, 2 सर्जन्स, एक नेफ्रोलॉजिस्ट, हॉस्पिटल स्टाफ, आमचे transplant coordinator, specialise kidney transplant nurses, या सर्वांचं एकत्रित योगदान असतं. आणि या सर्वांच्या व्यतिरिक्त जे महत्वाचं आहे म्हणजे गव्हर्नमेंट समितीकडनं असणारी परमिशन, त्याच्या कायदेशीर बाबी, लिगल अडचणी, हे सर्व करून 100 ट्रान्सप्लांटला मदत करता येईल एवढा फंड किंवा एवढा हे सगळी मदत हे करता खरंच येईल का, अशी बरीचशी चर्चा पण झाली होती. परत येणाऱ्या अडचणी, मेडिकल अडचणी, होणारे कॉम्प्लिकेशन्स, सक्सेस रेट, रेशो, ह्याच्यावर भरपूर चर्चा झाली शहरात, हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलच्या बाहेर, आमच्या मेडिकल कम्युनिटीमध्ये भरपूर चर्चा झाली. आणि आज आपण पत्रकार परिषद जे घेतोय तर याच्यामध्ये जे 10 रुग्ण, पहिले 10 रुग्ण यामध्ये काही सिलेक्टेड नाही आहेत. या प्रोग्रामचा पहिला रुग्ण आणि 10वा रुग्ण, असे 10 रुग्ण आम्ही सरळ सिलेक्ट केलेले आहेत. आणि यात एक खूप वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे जो आमचा पहिला ट्रान्सप्लांटचा रुग्ण होता त्याच्या म्हणजे या प्रोग्राम मधला पहिला, ऑब्व्हियसली बजाजमध्ये जसं सरांनी सांगितलं 1200 प्लस ट्रान्सप्लांट झालेले आहेत, तर ह्याच्यामध्ये जो रिस्क फॅक्टर असतो ऑपरेशन्समध्ये हा प्रत्येकाला असतो, मग ते अगदी तुम्ही या प्रोग्राम अंतर्गत करा किंवा अगदी सुपर डिलक्स मध्ये करा. तर पहिल्या ट्रान्सप्लांटच्या वेळेलाच आम्हाला भरपूर मेडिकल अडचणी आल्या. डोनरला अतिशय दुर्मिळ असं कॉम्प्लिकेशन झालं, ज्याला गुंतागुंतीचा आजार असं म्हणू शकतो आपण, पल्मोनरी थ्रॉम्बोएम्बोलिझम वगैरे, आणि डोनरचं आयुष्य धोक्यात आले होते, डोनर व्हेंटिलेटरवर होता आणि त्यावेळेला डोनरला भरपूर खर्च, व्हेंटिलेटरचा सपोर्ट, काही दिवस आयसीयूचा स्टे, एवढं सगळं लागून देखील डोनर अगदी पूर्ण नॉर्मल आणि आता तुमच्या मागेच बसलेला आहे. तर पूर्णपणे यशस्वी हे पूर्ण 10 पेशंट आणि डोनर हे सगळे डिस्चार्ज झाल्यानंतर आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ह्याचा उद्देश एवढाच आहे की हे अवेअरनेस वाढावं, गरीब रुग्णांना सोशली, इकॉनॉमिक आणि अडचण असणाऱ्या रुग्णांना असं वाटू नये की हा किडनी ट्रान्सप्लांट हा फक्त श्रीमंतांचा आजार आहे, म्हणजे श्रीमंतांचं ऑप्शन आहे. तर ॲटलिस्ट 100 ट्रान्सप्लांट हा नंबर खूप मोठा आहे आणि या रिजनमध्ये तो एक ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणू शकतो. म्हणजे 100 ट्रान्सप्लांट म्हणजे 100 कुटुंब रोगमुक्त होऊ शकतात या प्रोग्राम अंतर्गत. आणि त्याचे रजिस्ट्रेशन आणि ट्रान्सप्लांट अजूनही सुरू आहेत. या 10 नंतरही ट्रान्सप्लांट झालेले आहेत, सुरू आहेत, पण हे 10 म्हणजे पूर्णपणे बरे झालेले म्हणून आपण पहिल्या 10 रुग्णांना इथे बोलवलेले आहे. तर माझ्या प्रॅक्टिसमध्ये पाहण्यात हा थोडासा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळा आगळा वेगळा असा हा ट्रान्सप्लांट प्रोग्राम आहे आणि याच्या अवेअरनेसच्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं होतं. यानंतर आपण म्हणजे
असं नाही तर किडनी ट्रान्सप्लांट झालेल्या पेशंटला आयुष्यभर इम्युनोसप्रेसंट मेडिसिन घ्यावे लागतात, तर ते सुद्धा योजनेच्या माध्यमातून आपण त्यांना मोफत प्रोव्हाइड करून देतो. असं नाही आहे की त्याचा जो सपोर्ट आहे, बॅकअप जो आहे तो कमलनयन बजाज रुग्णालयाच्या माध्यमातून पुढे सुद्धा चालू असतो. एवढंच नाही तर पहिल्यांदा आपण असं करतोय की किडनी ट्रान्सप्लांट सपोर्ट ग्रुप म्हणून एक पेशंटची, रुग्णांची मिटिंग घेतोय आपण दर महिन्याला. याच्यामध्ये काय आहे की तुमचं किडनी ट्रान्सप्लांट कुठेही जरी झालेलं असलं तरी बरेचदा नुसतं कन्सल्टेशन चेंबरमध्ये ट्रान्सप्लांट झालेल्या रुग्णांच्या सगळ्या समस्यांचं समाधान मिळत नाही. म्हणून अशा लोकांना एकत्र बोलवून आमची टीम डॉक्टरांची, याच्यामध्ये नेफ्रॉलॉजिस्ट असतात, सगळे फिजिशियन असतात, डायटिशियन असतात, फिजिओथेरपिस्ट असतात, तर ट्रान्सप्लांट झालेल्या रुग्णांच्या ज्या समस्या, शंका आणि दैनंदिन आयुष्यामध्ये त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी, त्याला मात करण्यासाठी त्यांच्या ग्रुपचा एक सपोर्ट ग्रुप आम्ही स्थापन केलेला आहे आणि याची मीटिंग पण आम्ही दर महिन्यात एकदा घेतो. म्हणजे नुसतं ऑपरेशन केलं आणि झालं असं पण नाही, ऑपरेशन तर मोफत होतच आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यानंतरची औषधं आणि त्याच्या दैनंदिन आयुष्यात त्याला मदत करण्याच्या दृष्टीनं पण कमलनयन बजाज रुग्णालयाने पुढाकार घेतलेला आहे आणि ही नियमित चालणारी, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
मेजरली इथे झालेली आहे. तर आधी कसं आहे, आपण यात एक पेशंट असतो ज्याला किडनी बसवली जाते आणि दुसरा असतो जो किडनीचा दाता असतो. दात्याचंही आता मेजर ऑपरेशन असतं, त्याची आपण किडनी काढतो. ते ऑपरेशन जुन्या काळी आपण मोठा चिरा मारून टाके देऊन करत होतो, परंतु आता हे ऑपरेशन आपल्या इथे दुर्बिणीने आयदर लॅप्रोस्कोपी किंवा रोबोटिकच्या मदतीने सुरू झाले, ज्यामुळे दात्याची रिकव्हरी बरीच फास्ट होते. त्याला होणारं जे ऑपरेशन नंतरचा पेन असतो, दुखणं असतं, ते बरंच कमी होतं. तर गेल्या 2 ते 3 वर्षापासून आमचे प्रमुख kidney transplant surgeon doctor Ajay Oswal आणि मी डॉक्टर अजय ओसवाल आम्ही मिळून हे पहिले लॅप्रोस्कोपीच्या प्रक्रियेने सुरू केलं की दुर्बिणीच्या सहाय्याने आपण पूर्ण किडनी सेपरेट करतो लॅप्रोस्कोपीच्या इन्स्ट्रुमेंटच्या सहाय्याने आणि त्यानंतर मग एक छोटंसं फक्त किडनी बाहेर काढता येईल एवढे छोटे उघडून ती किडनी बाहेर काढायची, म्हणजे जो किडनी दाता असतो त्याला दुसऱ्या दिवशी सकाळीच तो उठून फिरणं चालणं सुरू होतं. एक हार्डली आपण एक 3 ते 4 दिवसात त्याला घरी पाठवू शकतो. त्याला होणारा त्रास कमी असतो, कारण इथे हा दाता हा आपल्याकरता जरी पेशंट म्हणून ॲडमिट झाला तरी तो पेशंट नसतो, तो ॲक्च्युअली एक किडनी दाता असतो. ॲक्च्युअली त्याला आजार काही नसतो, तर त्याची रिकव्हरी फास्ट होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, त्याला कुठलाही त्रास नव्हता. तर त्या दृष्टीने आपण इथे पहिले लॅप्रोस्कोपीच्या साहाय्याने गेले एक साधारण 3 वर्ष झाले आपण नियरली 90% जे डोनर असतात ते दुर्बिणीच्या साहाय्याने करतो, लॅप्रोस्कोपीच्या साहाय्याने. गेल्या एक 3 ते 4 महिन्यापासून आपल्या इथे रोबोटिक सर्जरी सुरू झाल्यापासून रोबोटिक सर्जरीच्या साहाय्याने आपण आता म्हणजे किडनी काढण्याचं आहे ते सुरू केलेलं आहे. त्यात फायदा असा होतो की रोबोटिक सर्जरी म्हणजे एकदम मॅग्निफाईड असतं की आपण आपल्या नॉर्मल डोळ्याने जे दिसतं त्याच्यापेक्षा आपण जेव्हा रोबोटच्या साहाय्याने ते करतो तेव्हा ते 10 पट मोठं दिसतं मॅग्निफाईड. त्याच्यामुळे आपण जेव्हा ती किडनी पूर्ण सेपरेट करतो पेशंटच्या शरीरापासून, त्याच्या रक्तवाहिन्या ज्या सेपरेट करतो त्याला.